सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ जाधव यांच्या मुलीचा वाढदिवस अनाथ मुलांसोबत साजरा. खाऊ वाटप, शैक्षणिक वस्तूंचे वितरण आणि वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले. कर्जत सामाजिक कार्यकर्ते सिद्धार्थ जाधव यांनी त्यांच्या मुलीचा वाढदिवस अनोख्या पद्धतीने साजरा केला. त्यांनी आपल्या मुलीच्या आनंदात अनाथ मुलांना सहभागी करून घेतले आणि समाजाप्रती आपले कर्तव्य निभावले. या विशेष प्रसंगी अनाथ मुलांसाठी खाऊ वाटप, शैक्षणिक वस्तूंचे वितरण आणि वृक्षारोपणाचे आयोजन करण्यात आले. सिद्धार्थ जाधव यांनी आपल्या मुलीच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शहरातील बालगृह आश्रम आणि कमल विद्यालय, N G O signature foundation, एक बदलती स्कूल अशा शाळेमध्ये जाऊन त्यांना खाऊ वाटप केले. या उपक्रमामुळे अनाथ मुलांच्या चेहऱ्यावर हास्य फुलले. मुलांच्या या आनंददायी क्षणाची वाढदिवसाच्या साजरीकरणाला एक वेगळाच अर्थ दिला. समाजातील वंचित घटकांना या उपक्रमामुळे आधार मिळाला आणि या उपक्रमाची सर्वत्र प्रशंसा करण्यात आली.